जोरात बोल.
पाण्याचे अपव्यय थांबवतो, ऊर्जा बचत होते, पिकाचे उत्पादन वाढते, शेतकऱ्यांचा वेळ वाचतो, शेती अधिक स्मार्ट आणि शाश्वत बनते.
जोरात.
भविष्यातील सुधारणा. ही प्रणाली IoT आणि सौर ऊर्जेवर आधारित करून मोबाईल ॲप जोडण्याचे आमचे नियोजन आहे. निष्कर्ष. मातीचे आरोग्य म्हणजे भारताचे आरोग्य. भारताचे आरोग्य. आमचा हा छोटासा प्रयत्न आहे प्रत्येक थेंब जपण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा समृद्ध करण्यासाठी.
प्रयत्न.
असा स्मार्ट शेतीमुळेच samruddha bharat ही कल्पना साकार होऊ शकते. धन्यवाद.
प्रकल्पात वापरलेली साधने. Arduino. Arduino हा आपला प्रकल्पाचा मेंदू आहे.
सेन्सर.
बझर. बझर हे मातीत जर ओलावा असेल तर बझर वाजेल. LED light. जर मातीमध्ये ओलावा असेल तर LED लाईटचे रंग बदलतील. MH series soil moisture sensor. MH series soil moisture sensor मातीत ओलावा मोजते. Male to male wire. Male to male wire हे घटक जोडण्याचे काम करते. रेझिस्टर हे विद्युत प्रवाह नियंत्रित करते. बिग प्लास्टिक बोर्ड हे आपले घटक हे मॉडेल बसवण्यासाठी काम करते. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. स्टॉप करें.
नमस्कार, मी सायराम बाळकृष्ण तेली, sharda vidya mandir साकळी येथून बोलत आहे. आम्ही आज आमच्या atal tinkering lab मध्ये तयार केलेल्या प्रकल्पाबद्दल सांगणार आहोत. Soil moisture measurement system म्हणजेच मातीतील ओलावा मोजण्याचे एक यंत्रणा. आपण सगळे जाणतो की शेतीसाठी पाणी हा सर्वात मौल्यवान साधन आहे. अनेक वेळी ग्रामीण भागात अनेक वेळी शेतकरी पाणी शेतांना अंदाजे देतात आणि त्यामुळे शेताचे उत्पादन, शेतात पाणी केव्हा कमी मिळते केव्हा जास्त मिळते, त्यामुळे पिकांचे सुद्धा नुकसान होते आणि पाण्याचा सुद्धा अपव्यय होतो. यामुळे आम्ही एक प्रकल्प तयार केलेला आहे. आमच्या प्रकल्पाचे उद्देश हे आहे की मातीतील ओलावा मोजून शेतकऱ्यांना शेतीत पाणी देण्यास मदत व्हावी व पाण्याचा अपव्यय कमी व्हावा, हेच आमच्या प्रकल्पाचे मुख्य उद्देश आहे.
प्रकल्पात वापरलेले साधने. Arduino. Arduino हा आपल्या प्रकल्पाचा मेंदू आहे.
स्टॉप करा, स्टॉप.
Arduino हा आपल्या प्रकल्पाचा मेंदू आहे. बजर. बजर मातीत जर ओलावा असेल तर बजर वाजेल. LED light. जर मातीत ओलावा असेल तर LED लाईटचे रंग बदलतील.
Sensor.
MH series soil moisture sensor. MH series soil moisture sensor हे मातीतील आर्द्रता मोजते. Male to male wire घटक जोडण्याचे काम करते. रेजिस्टर हे आपल्या रेजिस्टर विद्युत प्रवाह नियंत्रित करते. आपल्याला प्रकल्प जोडण्यासाठी मोठा बोर्ड लागेल, त्याकरिता आपण मोठा बोर्ड घ्यावा. 9 व्होल्ट बॅटरीसुद्धा लागेल. बॅटरी आपल्याला विद्युत प्रवाहासाठी लागेल.
तिकडे बापरे.
कार्यप्रणाली. माती असलेल्या कपामध्ये आपण सेन्सर लावलेले आहे. ते सेन्सर ऑर्डिनोला सिग्नल देते. ते सिग्नल Arduino विश्लेषित करून LED लाईटला सूचना देते. जर माती ओली असेल तर त्याच्यात लाल लाईट लागेल आणि जर माती मध्यम कोरडी असेल तर मातीमध्ये पिवळा लाईट लागेल आणि जर माती पूर्ण कोरडी असेल तर मातीमध्ये हिरवा लाईट लागेल.
स्टॉप करा. आमच्या या
आमच्या या उप.